व्ह्युअर्स, आपण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये कुर्तीची ड्राफ्टिंग कशी करायची आहे हे बघितलेले आहे, परंतु आपण आजच्या व्हिडिओमध्ये जर फिनिशिंग द्यायची असेल तर स्लीव्ह जॉईनिंग करायच्या वेळेस, तसेच पफ स्लीव्जला येत नसेल तर त्याची फिनिशिंग कशी आणायची, गळ्याला तुम्ही फ्रिल जॉईन करत असाल तर डिझायनर कुर्तीच्या वेळेस त्यासाठी आपण कुठल्या कुठल्या छोट्या मोठ्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे, स्लीव्ह जॉईनिंग करत असताना जर रिंकल्स येत असतील कापडावर तर ते येऊ नये त्यासाठी आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, या छोट्या मोठ्या गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये एका डिझायनर कुर्तीची माहिती घेता घेता बऱ्याचशा टिप्स आपण शिकणार आहोत. चला तर मी 4 फोल्ड कापड करून घेतलेला आहे आणि हा 41 इंच एवढा लेंथ असलेला कापड आपण इथे कापून घेणार आहोत. यामध्ये मी 40 इंचची ही कुर्ती आहे, त्यामध्ये मी 1 इंच ॲड करून घेतलेले आहेत. यामध्ये आपण 4 फोल्ड कापड आहे आणि बंद भागाकडनं शोल्डर टाकतो आहे. 6.5 इंच मी एवढी शोल्डर इथे घेतलेली आहे. आर्महोलसुद्धा मी 6.5 इंचापर्यंतच घेणार आहे. तुम्ही तुमच्या परीने या मेजरमेंटमध्ये चेंजेस करू शकता. यामध्ये उंची कमी जास्त होऊ शकते, रुंदीसुद्धा तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. मी इथे 11 इंच रुंदी घेतलेली आहे. इथे आपण बोटनेक थोडासा स्लाईट टाकणार आहोत, त्यामुळेच मी नेकची रुंदी इथे 4 इंच घेतलेली आहे आणि हाईट ही 5 इंच घेतलेली आहे. खूप छान अशी फिटिंग या गळ्याला येते आणि यामध्ये सुद्धा आपण थोडी डिझाईन टाकत असल्यामुळे एकदम रेडीमेड लुक या कुर्तीला आलेला आहे. आर्महोलची सुद्धा कटिंग आपण इथे 1 इंच आणि 2 इंच असे 2 मार्किंग करून 1 इंचावर जो समोरील भाग आहे त्यामध्ये अर्धा इंच आत आपण डीप घेतलेला आहे. इथे आता मी चेस्टची रुंदी घेणार आहे, ती 1/4 म्हणजेच टोटल रुंदीच्या 1/4 आपल्याला घ्यायची असते, ती 9.5 इंच मी इथे टाकलेली आहे. 1 इंचानंतर सुद्धा आपल्याला तीच रुंदी इथे कायम ठेवायची आहे, जेणेकरून जर का तुमच्या बगलमध्ये कापड जमा होत असेल तर आपल्या कुर्तीचा कापड तिथे सरळ राहतो. उंचीवरून म्हणजे शोल्डरच्या मधोमध मी 12 ते 13 इंचावर परत एक मार्किंग केलेली आहे, ती आपली फिटिंगची मार्किंग राहणार आहे. आणि कट्स कुठे जॉईन करायचे आहेत तर ते मी शोल्डरवरून मधोमध 19 इंचवर केलेले आहे. ही जी मार्किंग आहे मी तुम्हाला दाखवते आहे प्रत्येक ठिकाणी, ही आपण आपल्या मेजरमेंटनुसार कमी जास्त करू शकता. फिटिंगची मार्किंग इथे मी 8.5 इंच केलेली आहे आणि कट्स जॉईन करण्याची जी मार्किंग आहे ही मी इथे 9.5 इंच केलेली आहे. आपापल्या मेजरमेंटनुसार तुम्ही वेगवेगळे मेजरमेंट तुमचे इथे ड्राफ्ट करू शकता आणि तुमच्या कुर्तीची कटिंग करू शकता. ही पूर्ण आपली फिटिंगची शिलाई होणार आहे. इथे मी मार्जिनची शिलाई 1 ते 1.5 इंच तुम्ही तुमच्या परीने सोडू शकता.
ही मार्किंग आपण इथून कटिंग करून घेणार आहोत. एवढ्या सिंपल पद्धतीने आपण आता इथे कटिंग करून घेतलेली आहे. इथे मी मार्किंग करणार आहे ती मागील गळ्याची. गळ्याचे सुद्धा चेंजेस तुम्ही तुमच्या हाईटनुसार, तुमच्या उंचीनुसार जे काही घ्यायचे आहेत शेपसुद्धा तुम्ही तुमच्यानुसार चेंज करू शकता. मी वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हे गायडन्स दिलेलेच आहे. ही मागील गळ्याची ड्राफ्टिंग मी इथे करून घेतलेली आहे आणि आता आपण ही पूर्ण कटिंग करून घेणार आहोत. व्ह्युअर्स, आपल्या चॅनलवर वेगवेगळे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. टॉपिकनुसार वेगवेगळ्या माहितीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. मागील आणि पुढील भागावरील ही ड्राफ्टिंग आहे. आता आपण मागील साईडची मी ही कटिंग करून घेतलेली आहे. आता आपण दोन्हीही भाग वेगवेगळे करून घेणार आहोत. मागील आणि पुढील भागाची आपण वेगवेगळे केल्यानंतर पुढील भागाच्या कटिंगमध्ये थोडा चेंजेस आलेला असतो, आपण तो आता इथे करून घेणार आहोत. दोन्हीही कापड इथे जॉईंट असल्यामुळे मी हे मागील आणि पुढील भाग वेगवेगळा करून घेते आहे. आपण याच पद्धतीने शॉर्ट टॉपसुद्धा स्टिच करू शकता, तो सुद्धा सेपरेट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. आता हा समोरील भाग आणि समोरील आर्महोलची कटिंग आपण इथे करून घेणार आहोत. समोरील आर्महोल आपण हे डीप केलेला असतो आणि गळासुद्धा आपण इथे वेगळ्या कटिंग करून डीप केलेला आहे. आता आपण उरलेला जो कापड आहे यामध्ये स्लीवची कटिंग करून घेणार आहोत. स्लीवची उंची आपापल्या परीने तुम्ही इथे ड्रॉ करू शकता. आपल्या स्लीव्हला सुद्धा आपण सिंपल अँड बेस्ट डिझायनिंग करत असल्यामुळे मी याची उंची थोडी कमी घेतलेली आहे. बंद भागाकडून 1 इंच आणि उघड्या भागाकडून 3.5 इंच अशी मी इथे स्लीव्हजमध्ये ही मार्जिनची शिलाई सोडते आहे. प्रत्येक मेजरमेंट मी तुम्हाला स्क्रीनवर शो करतच आहे. वरच्या साईडला मी हाफ इंचाने राऊंड शेप दिलेला आहे आणि आता खालच्या साईडला सुद्धा आपण राऊंड शेप घेणार आहोत. इथे मी दंडघेर टाकते आहे. दंडघेरामध्ये मार्जिनची जी मेजरमेंट असते ते मी हे प्रॉपर मेजरमेंट आणि मार्जिनचे 1 इंच असे मी वेगवेगळे दोन मार्किंग करून घेणार आहे. हे आपले परफेक्ट मेजरमेंट झालेले आहे आणि ही मार्जिनची शिलाई मी इथे कापड इथे मी ड्रॉ केलेला आहे, लाईन मी इथे ड्रॉ केलेली आहे. याची कटिंग आपण करून घेतलेली आहे. जसे आपण मेन जो कापड आहे, फॅब्रिक्स आहे, त्याला वेगवेगळ्या पद्धतीने मागील आणि पुढील भागाची कटिंग केलेली आहे, त्याच पद्धतीने आपण स्लीवची सुद्धा कटिंग करत असतो. स्लीव्हला सुद्धा मी ते डीप कट दिलेला आहे. आपल्या स्लीव्जमध्ये कापड गोळा होण्याचा जो प्रकार असतो हा कट दिल्यामुळे तो कमी गोळा होतो.
ही झाली आपल्या स्लीवची कटिंग. आता आपण याची स्टिचिंग कशी करायची आहे आणि डिझायनिंग कशी टाकायची आहे याबद्दल डिटेल्स बघणार आहोत. मी मेजरमेंट गळ्याचे किती आहे, किती उंच एवढे आपल्याला स्ट्रीप कापायची आहे, याच्यासाठी हे पूर्ण आपण गळ्याची उंची किती आहे, हा कापड दुप्पट आहे, मागील आणि पुढील दोन्हीही अंतर किती आहे हे मी मोजून घेतलेले आहे आणि याच्या दुप्पट फ्रिलसाठी आपल्याला इथे कापड काढायचा असतो. त्या स्ट्रिप्स मी इथे कापून घेतलेल्या आहेत. फ्रिलची रुंदी किती असावी, ती फारशी जास्त रुंदी नसते, डेकोरेशनसाठी म्हणून आपण ह्या कुर्तीला डिझायनिंग करत असतो एक प्रकारचे, तर ती रुंदी किती घ्यावी हे आपल्यावर डिपेंड असते. ते अर्धा ते पाऊण इंच एवढ्या रुंदीची असायला हवीत, परंतु ते दुप्पट असल्यामुळे अर्धा इंचाची जर घ्यायची असेल तर तुम्हाला दुप्पट कापड घ्यावं लागेल, म्हणजेच 1 इंच कापड घ्यावं लागेल. आणि आता मी तुम्हाला जशा पद्धतीने दाखवते आहे तशाच पद्धतीने त्याची डबल फोल्ड करून आपण त्याला स्टिच करून घेणार आहोत. आणि मी तुम्हाला दाखवतेच आहे, या स्टिचिंगनंतर हे ज्या प्लेट्स आहेत ह्या फुल प्लेट्स आपल्याला इथे जॉईन करून घ्यायच्या आहेत. ह्या सर्व जॉईनिंग झाल्यानंतर आपल्याला ह्या जर प्लेट्सचे मेजरमेंट कमी जास्त झाले तर गळ्याची फिटिंग कमी जास्त होत असते. याला तंतोतंत अशा पद्धतीने आपल्याला जर तरीही तुम्हाला याच्या फिनिशिंगमध्ये प्रॉब्लेम येत असेल तर अगोदर तुम्ही गळापट्टीसुद्धा लावून घेऊ शकता आणि गळापट्टी लावल्यानंतर तुम्ही फ्रिल जॉईन करू शकता. हे लावत असताना शिलाई मात्र वरून जास्त दिसायला नको याची तुम्ही काळजी घ्यायला हवी. अशा पद्धतीने मी ही स्टिचिंग करून घेतलेली आहे. बिगनर्ससाठी स्पेशली जर का तुम्ही हे फ्रिल व्यवस्थित जॉईन करू शकत नसाल तर ही काळजी घ्यायला हवी. स्लीव्जलासुद्धा मी सेम पद्धतीने फ्रिल जॉईन करून घेतलेली आहे आणि आपल्या बघा किती फुल फिनिशिंगने नेकची कटिंग आलेली आहे, तर स्टिचिंग आलेली आहे. तर अशाच पद्धतीने अमोरासमोर आपण कापड प्लस बॉडीचा जो पार्ट आहे हा ठेवून स्लीव्ज जॉईनिंग करून घ्यायच्या असतात. अदरवाईज इकडची स्लीव्ज तिकडे आणि तिकडची स्लीव्ज इकडे होते. पफसाठी सुद्धा मी छोटासा बट फुल फिनिशिंगचा असा पफ जर दिला तर स्लीव्जला बघा किती सुंदर असं इथे आपल्याला प्लेट्स टाकायच्या आहेत. आणि ह्या तर ऑलरेडी रेडी आहेतच. बघा किती सुंदर असा पफ इथे तयार झालेला आहे. ही जेव्हा तुम्ही प्लेट्स मारत असता त्यावेळेस तंतोतंत शोल्डरवरच ह्या प्लेट्स आल्या पाहिजे. तुम्ही 3 प्लेट्स जरी घेत असल्या तरीही बरोबर शोल्डरवरच जर त्या प्लेट्स येत असतील आणि परफेक्ट मेजरमेंटने फुल प्लेट्स तुम्ही टाकत असाल तर पफमध्ये काहीही प्रॉब्लेम येत नाही. हे सर्व मार्किंग मी इथून स्टिचिंग मी करून घेणार आहे. कट्स जॉईन करताना साईडला कट्स कसे जॉईन करायचे आहेत याचा परफेक्ट 1 वर्षाच्या अगोदर.